Nos fuimos a lo loco, todo el mundo a guayar reggaetón.
या मांजरीला आता चाटायची होती का बर्फी? ए हिला भूक लागेल होती मला, न तोंड घातलं त्याच्यात काला. याला लय वेळा सांगितलं या मम्मीला बी झाकून ठेवीत जाय. थांब आता मी एक काम करतो, ही बर्फी ना या आद्याला आणि सिद्ध्यालाच खाऊ घालतो. येतीन लय भिकाऱ्यावानी पडत इकडं पाय. हॅलो,
बोल ना माया, काय रे?
अरे कुठं आहे सिद्ध्या?
अरे आद्या मी बाहेर आलोय रे थोडं. काय रे?
काय कामात आहे का?
सांगू काम भाड्या काय करतो प्रत्येक टायमिंगला ना काम विचारतो आणि गाण मारून कामात आहे थोडं.
हॅलो,
काय रे?
हा जाऊन दे मग, मरू दे. अरे ये घरी बर्फी खायला बोलवायची होती तुला, काजू बदामाची बर्फी.
आलो आलो आलो. काय रे, कुठे बर्फी कुठे पण?
अरे घरी आहे माझ्या. बरं जाऊन दे, तुम्ही कामात आहे नका येऊ, जा तरपटा तिकडे.
नाही नाही, काम सोडून येतो आम्ही.
अरे जा तिकडे रे, येडा फोन लावावा तुम्हाला दाखवावा काहीतरी का बुवा या जवळचे म्हणून बोलवितो तर तुम्ही असे नाटके करू. जायचं तिकडे कामात दे पाय, नका येऊ.
अरे अरे थोडं काम होते आद्याच झाले, दळण दळायचं होतं फक्त. आलो आलो लगेच आलो, लगेच आलो.
अरे लवकर या नाही तर मी घेईन खाऊन सगळी.
ए नको रे, आलो लगेच लगेच आलो.
हा या या लवकर या. आत्ता दाखवतो, मागच्या वेळेस माझा पोपट केला होता ना, आता यांना पाय ना बर्फी खाऊ घालून यांची कशी मजा घेतो आता. हा लय माझे माप घेत राहते ना दोघ जण, येऊन देत आता त्यांना.
अरे माया हो ना, विश्वास टाकणं चुकीचं आहे बरं का. लय बाराच आहे साला, मागच्या टायमिंगला आहे ना.
ए बाबा हळू ना.
ए भाऊ, आलो ना, चल भाऊ पटकेत.
लवकर चाल.
कुठे बर्फी? इकडे आहे का बर्फी?
ए झाड पाय. ए अरे इकडे कुठे घरात चालला इकडे वय.
ए कुठे बर्फी? अरे बर्फी काय चाललोय?
अरे बर्फी खाऊ दे ना ते.
अरे बर्फी इकडे का इकडे बसा ना, काय ते माकेल पाय घेऊन घरात चालले, लाज वाटते नाही का?
ठीक आहे भाऊ, आण भाऊ, आण भाऊ पटकेत, आण आण आण
आण भाऊ, बाहेर आण लवकर.
इकडे बस खाली.
आण भाऊ.
अरे इकडे मुंग्या आहे ना.
अरे खुर्ची कुठे घेत, उठ खाली बस.
अरे बस तू त्यांनी अशा बात आहे काय?
आला इड लगेच मधी.
ए तू टाइमपास नको, लवकर आण.
ए भोग्या भोता खुर्ची आहे भाऊ, बस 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 खाली बस बस.
हा बस खाली बस.
अरे आम्हाला लय भूक लागेल हे.
अरे एवढे भिकारी पोटावर पडेल का रे तुम्ही?
अरे बर्फी आवडत आम्हाला.
नाही रे भाऊ, अण्णा बर्फी कुठे?
अरे देतो ना जरा, आले जरा, जरा शांत बसा.
ए माय अण्णा भाऊ पटक्यात काय आहे? प्रत्येक वेळेस तुझं नाटकी राहते भाऊ, आ, बोलून घेतो आणि काय एवढं टाइमपास.
अरे जरा शांत बस, गरम व्हायला ठेवली मी.
अरे बर्फी कुठे गरम करत असतात का?
अरे थांब देतो, एवढी काय तुला भूक लागली?
ए आण भाऊ.
ए लवकर आण ना भाऊ, ते आम्ही दळण टाकून आलोय तिकडे.
कोणतं दळण?
या घरचं मावलं.
अरे या जरा ब कधी नवस आले, बसा जरा निवांत.
अरे आधी त्याचा बाप पाठवत नव्हता माझ्यासोबत, आलोय त्याला घेऊन.
आता बाप दर मेंटली का रे? हा दरवेळेचे नाटके राहते.
सांग रे याला.
ए भाऊ, ए, अण्णा भाऊ तू बर्फी माही ना.
अरे थांबा ना जरा, आणतो ना,
अण्णा ए अण्णा भाऊ.
ए,
बसा. अरे तिकडे कुठं जातो?
जाय पटक्यात भाऊ, जाऊन ये तू बाई पटक्यात.
वय लवकर वय.
कधी जे बर्फी खायला नाही का आयुष्यात?
अरे काजूची म्हणून आले.
अरे काय काजूची बर्फी खायला नाही कधी, चालले येडे बर्फी खायला लगेच आहे.
हा ना. ए भाऊ लवकर आण ना भाऊ यार, काय तू मार का काय?
अण्णा भाऊ, ए भाऊ अण्णा
अरे थांब जरासं बसा.
बर्फी नाही रे,
ए
अरे ते स्कॅम राहते तुम्ही फसवायला
बर्फी नाही ना.
अरे टाइम होतोय आम्हाला.
बर्फी नाही, असंच बोलावलं तुम्हाला, येड्यात काढलं.
पाहिलं ना, म्हटलं ना स्कॅमर आहे हा.
चल भाऊ मर दे.
ए अरे नाही नाही माझ्या केली, आणतो आणतो आणतो, बसा ना, देतो ना, एवढी काय काय.
अण्णा ना अण्णा भाऊ तू अण्णा काय टाइमपास करू राहिला भाई.
आता आम दोन मिनिटे या पोटावरच पडेल राहते दरवेळेचे.
नाही भाऊ लवकर आण.
हं? हालू नका इडून, मध्ये येऊ नका.
हा
ए जाऊन पाहतो का जातोय का नाही जाऊन पाहतो.
ऐक नाही, बर्फी खायची बी नाही, कल्टी मारायची बरं का.
हम्म मला तेच वाटतंय या बाराच्या मागच्या वेळेस माहिती ना आपल्याला कुठं पसंत दिलं हॉटेलमध्ये.
आता कशी मांजरीनी चाटेले ना, आता पा कशी खाऊ घालतो यांना.
त्या टप्पी मारायला मला देतो होता हा ना.
लय नालायक की साला काल आला आला आलो अण्णा भाई.
अरे थांब थांब थांब, देतो ना एक एकाला वाटून.
अरे भाऊ काय टाइमपास हो अण्णा ठेव ना बर्फी ती.
अरे थांबा ना, देतो ना जरा, सबर का फल मीठा होत आहे.
अरे नाही सबर होत नाही भाऊ
अरे खाली खाली बस ना,
अरे दे ना दे ना,
अण्णा भाऊ काय.
आईचे उपाशी उपाशी संघटना, थांबा ना जरा, देतो ना.
अरे भूक लागेल.
हा
थांब
अरे आता आता अरे हात काय घालू राहिले भिकाऱ्यावानी लगेच.
होय का भारी बर्फी.
घे ना तू, घे ना.
अरे मी इतके खाली ना बाबू, रोज बर्फीच खातोय निसती.
हा घे ना एक. हा
चालतं रे, मरू दे, आपण दोघे खाऊ.
हम्म का भारी यार बर्फी वा
टेस्टी ना,
एकच नंबर आहे. मग
एक नंबर आहे.
अरे एकदम भारी.
मला तू विषयच नाही यार भाई.
हा, मग शेवटी मांजरीन चाटेले.
काय
काय
अरे एकदम भारी, ब- आचार्यांनी बनवेली.
हा का,
कशी?
हो भारी मग बर का भारी.
मस्त आहे एकदम भारी.
हा
तू घे ना,
अरे घे ना अरे एक घे.
अरे भाऊ माहिती ना, मी आग्रह करीत नाही कधी कोणाला, मलाच पुरत नाही, पण ते उगीच मग जाऊन द्या, मग खाऊ खाऊ पोट भरले म्हणून मी तुम्हाला देतो देऊ राहिलो.
जाऊ दे, मरू दे, मी खाऊन
हो भारी
अरे भिकाऱ्यांना हळू खा जरा, एका एका कुत्र्यावानी का चाटून खाऊ राहिले का?
अरे भारी आहे.
अरे खाली सांडू नका, वय ते झाडू आण, झाडून का रे मुंगळ्या होती सगळ्या आमच्या घरात.
घेतो, धाडतो ना,
वा वा काय बर्फी
धाडतो ना पांग्या. हा
अरे हे काय खाणे का खाणे का?
बाई
कुत्र तरी बरं खात रे तुमच्यापेक्षा. हा
आम्ही गेलो साफ करून घेते.
कशी?
एक नंबर आहे वा वा.
मस्त आहे.
बाकी काय चाललं मग?
आहे ना, काम चालू थोडे.
काय नाही भाऊ.
हा ना, अरे हळू काय पोटात दुखन, तेवढी पुरी खाऊन घ्या आता, घे ना तोंडात घालून सगळी.
ए दादा, ती मांजरीने खायला ती बर्फी फेकली का नाही?
काय रे?
का यांना खायला दिली?
अरे ती ती नाही यार, तू तू जाय रे, ती दुसरी बर्फी आहे.
काय?
अरे चांगली ती,
अरे काय वागू राहिला तो,
काय नालायक रे भाऊ. पळ हेले भंगार रे म्हणलं होतं तुला पहिले पण.
अरे चांगली बर्फी तेवढी घ्या ना खाऊन.
पळ किती भंगार आहे ते. पळ पाहिलं का काय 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 खाल्लं होतं आपल्याला.
अरे काय अरे चांगली मांजरीनी खायला, मग तुम्हाला खायला काय प्रॉब्लेम आहे?
मांजराने खायले बाबा.
अरे किती किती बेकार आहे भाई. पळ पळ
अरे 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 एवढी घ्या ना, थोडीशी राहिली ना.
मांजरा नालायक तू एक नंबर नाही काय नालायक तू.
अरे घ्या ना एवढी तर खा. हा एवढी शेवटची.
पहिला म्हणलं होतं रे आले सुधारणार आले.
ए अरे धर ना.
निघ तिकडे.
हा काल कस मला फसवलं होतं मग? हा हा
लय नालायक आहे तू, तुला लक्षात राहू दे लक्षात राहू दे तू.
आ कशी जिरावली मग तुमची आता? परत दिसू नका इकडं. हा?